आत्ताच्या परिस्थितीत आत्ताच्या क्षणाला देवदूत, एंजल्स, ब्रह्मांड तुम्हाला काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत, काय सांगू इच्छित आहेत, काय सल्ला देऊ इच्छित आहेत, पाहूयात आपण. याच्या आधीचा व्हिडिओ होता तो थोडासा लेंदी झाला ॲक्च्युली. त्याही बाबतीत जर तुम्हाला देवदूतांचं मार्गदर्शन पाहायचं असेल तर पाहू शकता आपण. तुमच्या एनर्जीचा एक व्हिडिओ माझा झालेला आहे याच्या आधी. आपण एंजल्सचं मार्गदर्शन घेऊयात. पहिलं कार्ड आलेलं आहे be assertive, the situation will improve. नक्कीच improving health, communicate clearly, remain positive. No मिळालं. थोडीशी न नकारात्मक, थोडीशी म्हणजे बरीचशी, समजा काही अवघड, अगदी खूप अवघड दिवसातून जर तुम्ही बाहेर येत असाल तर नाही की ती एनर्जी तशीच नाही राहणार आहे, ते दिवस तसेच राहणार नाहीत. हे दिवस, ही परिस्थिती बदलणारी आहे. ते situation the situation will improve. ही परिस्थिती नक्कीच बदलणार आहे. आहे तशीच परिस्थिती आहे, तशीच वेळ राहणार नाही. हेल्थच्या बाबतीत जर कोणाचे हेल्थमध्ये खूपच अडचणी किंवा खूप मोठा इश्यू झालेला आहे, असू शकतात खूप जवळची व्यक्ती, तुम्ही स्वतः असं नाही, तुमच्या एकदम जवळच्या व्यक्तीच्या बाबतीतही असू असं असू शकतं की खूप मोठा एखाद्याच्या आरोग्याचा प्रश्न झालेला आहे. तो कधीतरी असं होतं की जीवन मरणाचा ज्याला आपण म्हणतो, त्याच्यासाठी सुद्धा ते नोचं कार्ड आला असेल तर त्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत आहेत. नक्की सुधारणा होतील, प्रकृती स्थिर राहील, छान होईल. Communicate clearly. कोणत्या तुम्ही अडचणीमध्ये आहात, तुम्हाला कशातून बाहेर पडायचं आहे, तुम्हाला कोणाची मदत हवी आहे, क्लिअर कम्युनिकेशन ठेवा ब्रह्मांडाशी सुद्धा, एंजल्सशी सुद्धा, आणि ज्यांच्याबरोबर तुम्ही काम करताय की किंवा ज्या बाबतीत तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत एखाद्या बाबतीत, तर त्यांच्याशी संवाद साधताना एकदम क्लिअरली बोला. आता मी हे कसं बोलू, किंवा काही काही जणं माझ्याकडे असतं तर मी करू शकलो असतं तर, कदाचित हे माझ्याकडे असतं तर, असं नाही. क्लिअर कम्युनिकेशन पाहिजे. मला हे हवं आहे, मला हे असं करायचं आहे किंवा मी हे करणार आहे. एकदम क्लिअर कम्युनिकेशन ठेवा, जे तुम्हाला बी असर्टिव्ह. तुम्ही जो काही आत्ता निर्णय घेताय, मी तुम्हाला म्हटलं की कुठल्या बाबतीत जर तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर एकतर क्लिअर कम्युनिकेशन तुम्हाला ठेवलं पाहिजे आणि जो काही तुम्ही निर्णय घेताय किंवा घेतलेला आहे त्या निर्णयावर ठाम राहा. त्याआधी पक्कं करा की हो, हे कार्य हेच मला करायचं आहे, याच पद्धतीने करायचं आहे.
तर लोकांशी संवाद साधून ते कोणत्या पद्धतीने करता येईल त्यांचंही थोडंसं मार्गदर्शन घेऊन एंजल्सचं मार्गदर्शन घ्या त्याच्यामध्ये. पण तुम्हाला जे करायचं आहे, तुम्ही जे ठरवलं आहे त्यावर आधी ठाम राहा. आपण जसं म्हणतो की एका वेळी दहा दगडांवर हात ठेवून उपयोग नसतो, दोन दगडांवर हात ठेवून उपयोग नसतो, तसं एका तुमच्या निर्णयावर ठाम राहा आणि पुढे जा. तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये समृद्धी मिळेल आणि यश प्राप्त होईल. तुमच्या निर्णयावर ठाम राहा की नाही, कुठलीही आत्ता कशीही परिस्थिती असली तरीसुद्धा मी ते करणारच, या तुमच्या निर्णयावर ठाम राहा. Yes, remain positive. जे माझे सगळे व्हिडिओ याचेच असतात, पॉझिटिव्ह, सकारात्मक. जितकी जास्त सकारात्मक ऊर्जा असते, आनंदी ऊर्जा असते की हो मला ते करायचंच आहे, जिद्द आहे, मेहनत आहे, तिथे त्याला झुकावंच लागतं, तिथे त्याला द्यावंच लागतं. तर सक सकारात्मक राहा. एंजल्स सांगतायत आहे ती परिस्थिती, आहे ती वेळ अशीच राहणार नाही. थकू नका, निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जांमध्ये जाऊ नका, सकारात्मक राहा, ठाम राहा, तुम्हाला जे करायचं आहे त्यावर ठाम राहा. नक्कीच तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत.